रायगडचे कर्जतचे आमदार mahendra thorave शिवसेनेचे, या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने समोर येताना एक प्रामुख्याने गोष्ट येते की तुम्ही पालकमंत्रीपदावर तुमचा प्रबळ तुम्ही दावेदार असताना अजूनही रायगडचे पालकमंत्रीपदाचा निर्णय होत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ होतात अशी चर्चा आहे.
होय, आता रायगडचं पालकमंत्री संदर्भात आम्ही सगळे आग्रही आहोतच आणि आम्हाला विश्वास आहे की आता या अधिवेशननंतर आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या की रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा हा कायमस्वरूपी संपेल.
तुमच्या दोघांबाबतीमध्ये ही त्यांची काही प्रकरणं काढण्याचा एकंदरीत हे असताना आता एक सुरुवात झालेली आहे अलिबागमधून.
नाही, हे आता जे काय महेंद्र दलवींच्या बाबतीत जो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे अंबादास दानवेंनी, हा खोटा व्हिडिओ आहे. चुकीच्या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी रायगडमध्ये सुरू आहे. त्यामुळे अंबादास दानवेंना हा व्हिडिओ रायगडमधूनच त्या ठिकाणी आमचे विरोधक असणाऱ्या सुनील तटकरेंच्या शिवाय दुसरं कोण काय करू शकत नाही. हे त्यांचं एकत्रपणेच असणार षडयंत्र असणार का शिवसेनेचे आमदार डॉमिनेट झाले पाहिजेत, त्यांना बदनाम केले पाहिजे असं त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी.
हे खूप मोठं विधान आहे तुमचं, म्हणजे तुम्ही अगदी कॉन्फिडेंटली म्हणताय
अरे हो, हे तर मी जाहीरपणे सांगत असतो, सुनील तटकरे जाहीरपणे हे सगळं करत आहेत, हे सगळ्यांना आम्ही सांगतोय की वरिष्ठांनी याची दखल घ्यावी.
का? म्हणजे एवढी चीड तुमच्या म्हणजे युतीमध्ये असताना एकत्र काम करत असताना एवढी चीड असण्याचं कारण काय? कारण तुम्ही जास्त आणि त्याच्यानंतर महेंद्र दळवी म्हणजे भरतशेठ गोगावले यांच्यापेक्षा तुम्ही जास्त त्यांच्यावर हल्ले करताय म्हणून हा प्रकार आहे.
आता कसं आलं की त्या ठिकाणी त्यांना पालकमंत्री पद त्यांना मिळवून दिलं नाही. आम्ही त्या ठिकाणी आग्रही भूमिका त्या ठिकाणी घेतली का शिवसेनेलाच पालकमंत्री पद मिळालं पाहिजे आणि शिवसेनेच्या आमदारांना पाडण्याचा प्रयत्न सुनील तटकरेंनी केलेला आहे. त्यामुळे ते सातत्याने सत्तेत असून सत्तेचा माज आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत.
आरोप नाही की काय उत्तर असेल याला सगळ्यांना, कारण तुमचा थेट आरोप आहे सुनील तटकरेंवर.
नाही नाही, आम्ही तर संघर्ष करतो आणि संघर्ष करत राहू. आम्ही काय सुनील तटकरेंसमोर झुकणार नाही आहोत. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, शिंदे साहेबांचे शिवसैनिक आहोत, त्यामुळे आम्ही झुकणार नाही आहोत.
या बाबतीमध्ये अजितदादांशी काय बोलणार तुम्ही?
दादांना आता शिंदे साहेबांना आम्ही सांगू, शिंदे साहेब दादांशी बोलतील.
रायगडचं हे सगळं रक्तरंजित सुरू आहे, हे थांबणार आहे. रायगडचा इतिहास आहे, रायगडचं नाव घेतलं की ऊर भरून येतं.
होय, रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहोत. ज्या बाळासाहेबांनी शिवसेना हे चार अक्षरी नाव दिलं ते छत्रपतींच्या भगवा ध्वज खांद्यावर घेऊनच दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या भूमीतले मावळे आहोत आणि ज्या ज्या वेळेस अन्याय होईल बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळवा, त्यामुळे न्याय घेऊ आम्ही.
एक शेवटचा प्रश्न, 22 आमदार फुटतायत अशी एकंदरीत चर्चा आहे, खरंच असं काय?
खोटं आहे, 22 वगैरे नाही, एकही आमदार फुटणार नाही आणि कोणीही शिंदे साहेब सोडून कुठे जाणार नाही. शिंदे साहेबांसारखं नेतृत्व मिळणं हे सुद्धा भाग्य लागतं. ते नेतृत्व शिंदे साहेबांच्या रूपाने maharashtraला आम्हाला शिवसैनिकांना लाभलेलं आहे. त्यामुळे सगळे आमदार आम्ही त्यांच्याबरोबर एकत्रपणे आहोत.
हे होते mahendra thorave, ज्यांनी स्पष्टपणे सुनील तटकरे यांचं नाव घेऊन या ठिकाणी आरोप केलेले आहेत की काल जो प्रकार घडला, म्हणजे जो का व्हिडिओ आला तो व्हिडिओ सुनील तटकरेंनीच काढला, असा ठाम जो विश्वास आहे तो यावेळी व्यक्त करतात. त्यामुळे पुढच्या येणाऱ्या राजकारणामध्ये आम्ही तिन्ही आमदार एकत्र असणार आहोत आणि सुनील तटकरे यांनी कितीही दबावाचा प्रयत्न केला तरी आम्ही त्या दबावाला घाबरणार आहेत. जशास तसे उत्तर बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून देणार आहोत, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती mahendra thorave यांनी दिलेली आहे. त्यामुळे पाहावं लागेल या प्रकरणामध्ये नक्की काय निघतं.